नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज एका कमेंटला उत्तर आहे. एका ताईंनी कमेंट केली होती की पायपिंग करून दाखवा, परंतु वेगळ्या कपड्याचं, म्हणजे सेम कपड्यामध्ये पायपिंग नको आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बिना दोरीचं पायपिंग कसं बनवायचं आणि अगदी ग्राउंडमध्ये कसं बनवायचं, तर चला पाहूया आपण. इथं मशीनवरती आता आपण पुढे जाऊया. तर इथं काय करायचं आहे, पायपिंग बनवण्यासाठी आपण काय करायचं आहे, सरळ कपडा कट करतो तर सरळ कपडा कधीही कट करायचा नाही, क्रॉसमध्ये कपडा कट करायचा आहे तिरक्यामध्ये, आणि तिरक्यामध्ये कट करून घ्यायचा आणि जिथं जिथं जॉईंट आहे तिथं जॉईंट लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं जॉईंट लावू शकता. तर मी तर जास्त शक्यतो करून पायपिंग करताना जॉईंट जास्त नसावेत, कमीत कमी जॉईंट असावेत. तर मी तर फक्त दोनच तुकड्यामध्ये माझं पायपिंग पूर्ण कंप्लीट होणार आहे, म्हणजे माझा एकच जॉईंट येणार आहे. जास्तीत जास्त दोन जॉईंट आणा, तिसरा आणू नका. तर इथं आता आपण काय करायचं, क्रॉसमध्ये जे घेतलेलं आहे ते आपण इथं आता पायपिंग लावायला आपण इथं सुरुवात करायची आहे. तर आपण सेम आपण गोटपट्टी जशी लावतो त्या पद्धतीनंच आपण इथं ही पट्टी लावून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये जास्त असं काही वेगळी ट्रिक वगैरे काहीही नाही आहे. जसं आपण हात शिलाईला किंवा पायपिंगसाठी किंवा साधा आपला गोट आपण म्हणतो ब्लाऊजला करतो ना, तर त्या पद्धतीनं इथं आपण लावायचं. आणि किंचितचा न कळतचा जी पट्टी आहे आपली पायपिंगची ती किंचितशी खेचायची आहे, थोडीशी म्हणजे ओढायची आहे पाठीमागं. आणि ती ओढताना कसं हाताचं ह्याच्यामध्ये जास्त महत्त्वाचा रोल आहे, ते म्हणजे की आपण आपल्या बोटाने खाली ब्लाऊजचं कपडा आहे तोही ॲडजस्ट करायचा आहे आणि आपलं वरचं पायपिंगचा कपडाही ॲडजस्ट करायचा आहे. का तर ज्या वेळेला गळ्याचा गोल राऊंड येतो तर त्यावेळेला तुम्ही इथं पाहू शकताय आपल्या हाताच्या पाठीमागल्या बाजूनं आपण ब्लाऊजचा कपडा सरकवायचा आहे, जेणेकरून आपलं पायपिंग वगैरे ज्या पट्टी लावणार आहे ते अगदी व्यवस्थित राऊंडमध्ये लागली जाईल आणि अगदी गोल राऊंड इझिली अगदी फिरेल, अगदी सरळ सोप्या पद्धतीत हे लावून होऊन जाईल आणि आपल्याला जास्त असं दिक्कतही येणार नाही गोल राऊंडमध्ये हे लावून पट्टी लावण्यासाठी. तर या अशा हातांनाच आपल्यामध्ये आपण हे करायचं, प्रॅक्टिस करायचं आहे की थोडंसं पट्टी लावत लावत हातानं आपल्याला ब्लाऊजचा कपडा सरकवता आला पाहिजे. तर हे थोडंसं प्रॅक्टिस केल्यानंतर नाही येतं. तर तुम्ही सगळ्यात भारी एक सगळ्यात मेन म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी सरळ साध्या कपड्यावरती पहिल्यांदा प्रॅक्टिस करायचं, जेणेकरून सरळ राऊंडमध्ये नाही, आधी सरळ ह्याला पायपिंग करायला शिकायचं आणि पुन्हा नंतर ना राऊंड ह्याच्यावरती आकारावरती किंवा चौकोन आकारावरती, षटकोनी आकारावरती तुम्हाला हव्या त्या आकारावरती पायपिंग करायला शिकायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित पायपिंग करता येते. तर इथं आता आपण इथं पट्टी कंप्लीट लावून घेतलेली आहे आणि पट्टीची रुंदी आहे 1 इंच आहे. तर तुम्हाला तेवढ्यासाठी सांगते का तर आपल्याला अगदी दोरी पायपिंगसारखे पायपिंग करायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, तर अगदी दोन्ही ब्लाऊजचा कपडा आणि पायपिंगचा कपडा सेम बरोबर मार्जिनमध्ये लावून घ्यायचा आहे.
आणि एकाच मार्जिननं जेवढा आपण शिलाईला कपडा घेतलेला आहे सुरुवातीला तेवढा शेवटपर्यंतच घ्यायचा आहे, कमी जास्त करायचा नाही आहे. आता इथे जिथं जिथं राऊंड आहे तिथं काय करायचं, आपण कात्रीनं थोडंसं काळजीपूर्वक थोडं थोडंसं कट करायचं आहे, जेणेकरून गळा आपल्याला पलटी करताना आणि ज्यावेळेला पायपिंग करतो त्यावेळेला अगदी व्यवस्थित गोल राऊंडमध्ये यावा. ह्याच्यासाठी आपण जिथं जिथं राऊंड आहे तिथंच फक्त कट करायचं आहे, ना की सगळ्या सरळ ह्याच्यावरशी तुम्ही करशील तर जास्त तो पसरेल. तर ही काळजी घ्यायची आहे, फक्त जिथं राऊंड आहे तिथंच कट करायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही पायपिंग बनवून पहा. अगदी तुम्ही दोरी पायपिंग वगैरे ते करताना जास्त क्रिटिकल होतं, तर अगदी एका शिलाईमध्येच दोरी पायपिंग कसं लावायचं काय लावायचं तर ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्ही पहा. व्हिडिओ स्किप बिन करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका कसा पायपिंग करायचा आहे. आणि अगदी राऊंड पायपिंग होतं आणि जेवढं बारीक हवं आहे तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही बारीक करू शकता. तर ह्याच्यामध्ये फक्त आपल्या हाताच्या बोटांचीच कला आहे, आपण हाताच्या बोटांनीच थोडंसं ह्याला ॲडजस्ट करायचं असतं. तर इथं तुम्ही पाहू शकता आपली जी पट्टी लावलेली आहे आणि जो आपला ब्लाऊजचा ह्याचा जो कपडा आहे तर तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरती आपला जी गोटची पायपिंगची पट्टी आहे ती साईडला करायची आहे आणि दुसरा फोल्ड करायचा. असं ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण आपण ब्लाऊजचं ज्यावेळेला गोट करणार आहे किंवा पायपिंग करणार आहे त्यावेळेला पूर्ण ह्याच्या ह्याला अशाच पद्धतीने करायचं, म्हणजे दोन फोल्ड येणार आहेत तर दोन फोल्ड करूनच शिलाई द्यायची आहे. तर त्या ताईंना पण एवढं सांगते की म्हणजे ज्यावेळेला सिंगल कलर असतो त्यावेळेला लक्षात येत नाही आहे, त्यामुळे मी तुमच्या कमेंटलाही उत्तर अगदी व्यवस्थितरित्या दिलेलं आहे. आता तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात येईल की पायपिंग कसं करायचं आहे आणि अगदी विना दोरी तर इतक्या छान पद्धतीनं पायपिंग तयार होतं. तर तुम्हीही अशा पद्धतीनं पायपिंग लावून तुम्ही मला कमेंट करायचे आहे नक्की की बाबा पायपिंग करायला आलं का नाही आलं. तर हे तुम्ही दोन फोल्ड करून अशा पद्धतीनं शिलाई करायची आणि शिलाई करताना काय करायचं, बिलकुल बरोबर आपली जी शिलाई आहे आणि जॉईंट आहे दोन्ही कपड्याचं त्याच्यामधून बरोबर सुईचा आपलं जे आहे ते सुई चालवायची आहे. आणि इथं काय करायचं आहे, जास्त गडबड करायचं नाही आणि जास्त लांब लांबपर्यंत पकडायचं नाही, अगदी एक 2, 2.5, 3 इंचापर्यंत आपल्याला फोल्ड करून पकडायचं आहे. तुम्ही काय करशील 5-6 इंचाचं असं लांब पकडशील तर ते व्यवस्थित येणार नाही. तर इथं मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे. तर सुई अगदी बरोबर त्या खाचीतून चालवायचं आहे जिथून आपण जॉईंट केलेला आहे तिथून. तर पाहू शकता किती छान बारीक होतंय. तर तुम्हाला अजून मी थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते की कशा पद्धतीने त्याचं फोल्डिंग आहे. तर पुढं आहे, तर तुम्ही पाहू शकता इथं. तर जो जॉईंट केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा जॉईंट आहे.
तर तो आत घालायचा आहे आणि त्याच्यावरती हे फोल्ड करायचं आहे. हा एक फोल्ड झाला आणि परत आता हा दुसरा फोल्ड झालेला आहे. तर अशा पद्धतीनं फोल्ड करून पकडायचा आहे आणि बोटाने आपल्याला जेवढं पाहिजे बारीक तेवढं आतल्या साईडला ओढून घ्यायचं आहे. जेवढी बारीक साईज पाहिजे तेवढी बारीक साईज होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर पाहू शकता इथं तुम्हाला समजलं नसेल तर मी 2 ते 3 वेळा तुम्हाला दाखवलेला आहे. तर असं बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही असं त्याला खेचू शकता, म्हणजे जेणेकरून ते अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये बसेल कपडा आणि पायपिंग आहे ते आपलं गोल राऊंड होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे तुम्ही बोटाने असे फिरवून जरीसुद्धा आतल्या साईडला कपडा व्यवस्थित सेट करून तुम्ही शिलाई केलीसा तरीसुद्धा खूप छान पद्धतीने हे पायपिंग गोलमध्ये बनणार आहे. तर असं प्रत्येक वेळेला काळजी घ्यायची आहे की आपला जो कपडा आहे तो ह्याच्यामध्ये आत गेलाच पाहिजे आणि त्याच्यावरती असं हे बोट फिरवा. तुम्ही नवीन असाल तर मला काही गरज नाही, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं फिरवून दाखवत आहे की जेणेकरून ते पायपिंग गोल राऊंडमध्ये येऊन जाईल. आणि जेवढं बारीक आहे तेवढं आपण आतल्या साईडला बोटाने ओढून पकडून असं शिवायचं आहे. तर आणि ह्यात सगळ्यात जास्त मेन म्हणजे महत्त्वाचं आहे की तुम्ही सिंगल चापावरती जर तुम्हाला येत नसेल डबल चापावर तर सिंगल चाप तुम्ही वापरला असाल तरीसुद्धा चालेल, नाही तर डबल चापावर सुद्धा होतं. तुम्ही शिकायचं असेल तर सिंगल चापावर शिकू शकता. आणि शिलाई अगदी बरोबर जे जॉईंट आहे त्याच्यातूनच शिलाई चालवायची आहे, इकडं तिकडं अजिबात चालवायचे नाही. भलेही 10 मिनिट लेट झाला किंवा अर्धा तास आपल्याला लागला तरीसुद्धा चालेल, परंतु मशीन अगदी हळू चालवा आणि अगदी शिस्तात करा काम, काहीही गडबड करायची नाही. का तर मशीन व्यवस्थित चालणं ह्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे महत्त्वाचं हे आहे की मशीन व्यवस्थित त्याच्यामध्ये चालवणं. जर तुमचं धागा इकडे इकडं जर झाला, पायपिंगवर गेला किंवा ब्लाऊजवर गेली शिलाई तर दिसायला ते अगदी अजिबात चांगलं दिसत नाही, ते एकदम भद्द दिसतं आणि त्यामुळे पायपिंगचा पूर्णपणे शेप त्याचा निघून जातो. तर त्याच्यासाठी काळजी घ्यायची आहे की आपण काय करायचं आहे, थोडंसं काळजीपूर्वकच मशीन चालवायचं आहे. तर अशा पद्धतीनं इथं कंप्लीट करायचं आहे. अजूनही तुम्हाला जर समजलं नसेल तर थोडंसं अजून मी पुढं झूम करणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या अगदी लक्षात येईल की कशा पद्धतीने इथं पायपिंग करायचं आहे. आणि आपण हातानं प्रत्येक वेळेला पकडायचं आहे. तुम्ही पाहू शकताय अडीच इंचापर्यंतच मी जास्तीत जास्त पायपिंग पकडते, तर तुम्ही जास्त लांबपर्यंत पकडायचं नाही, परंतु पहिला फोल्ड आहे तो जरासा लांबपर्यंत पकडायचा म्हणजे दुसरा फोल्ड अगदी व्यवस्थित बसतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये एक हे आहे की आपण जे पायपिंग करणार आहे ते पट्टी खरोखर क्रॉसमध्येच काढायची आहे, अगदी सरळमध्ये काढायचं नाही, बिलकुल क्रॉसमध्ये पट्टी काढायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता किती बारीक पाहिजे तेवढं तुम्ही इथं करू शकताय. तर हे आपले शिलाईचा कपडा आहे तो आतल्या साईडला हे फोल्ड करायचा आहे, त्याच्यावरती आपण पट्टी करायची आहे. हा सिंगल फोल्ड, हा डबल फोल्ड झाला आणि आतल्या साईडनं सुद्धा फिनिशिंग अगदी छान येते. तुम्ही पाहू शकता किती बारीक पाहिजे तेवढा बारीक इथं गोट बनवू शकतो याचा, आणि पायपिंग बनवू शकतो किंवा गोट म्हटलं असं तरीसुद्धा चालेल. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही इथं काम कंप्लीट करायचं आहे आणि बिलकुल तुम्ही पाहू शकताय की शिलाई बिलकुल त्या जॉईंटमधून चालवत आहे.
आणि तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं स्पीड थोडंसं कमी आहे, का तर स्पीडमध्ये जास्त केल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही. तर अशा पद्धतीनं पकडायचं आहे आणि शिलाई कंप्लीट करायची आहे पायपिंगची. का तर पायपिंग हे जर आहे त्या सेम कपड्यामध्ये केलं तर पडदेशी एखाद्याच्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी आता हे माझ्याकडं ब्लाऊज तसं आलं पण होतं कस्टमरचं, त्यामुळे मी हे तर आता तुमच्या कमेंटला उत्तर दिलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि पुढं तुम्हाला पूर्णपणे त्याचं फिनिशिंग दिसेल की कसा पायपिंगचं फिनिशिंग लास्ट लुक आलेला आहे. तर अगदी छान असं इथं तयार झालेलं आहे पायपिंग. तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे की पायपिंग कसं झालेलं आहे, काय झालेलं आहे. आणि बिना दोरी, बिना कोणताही कपडा एक्स्ट्रा वापरता अगदी छान पद्धतीनं असं पायपिंग तयार झालेलं आहे. याच्यामध्ये कुठेही कटिंग वगैरे काहीही नाही आहे. तर पाहू शकता किती छान आणि फिनिशिंग झालेलं आहे. आणि आतल्या साईडला सुद्धा अगदी फिनिशिंग झालेलं आहे. आतमध्ये सुद्धा कपडा इकडं तिकडं कुठंही दिसत नाही आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. इथून मागं जसा तुम्ही सपोर्ट केला तसाच इथून पुढेही तुम्ही सपोर्ट करायचा करणार ही आशा आहे आणि तुम्ही नक्की करणार. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं पायपिंग झालेलं आहे. तर नक्की करून पहा. धन्यवाद.